मराठीतला सुपरस्टार laxmikant berde यांच्या पहिल्या पत्नीबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. ruhi berde या देखील एक उत्तम अभिनेत्री होत्या. रुही यांनी अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटात काम केलं होतं. ruhi berde यांचं मूळ नाव पद्मा असं होतं. त्यांचे पडद्यावरील नाव रुही असं होतं. रुही या मूळच्या मुंबईच्या होत्या. फार कमी जणांना माहिती असेल की रुही यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात हिंदी चित्रपटसृष्टीपासून केली होती. आ गले लग जा हा त्यांचा पहिला चित्रपट ठरला. या चित्रपटात त्यांनी शत्रुघ्न सिन्हा यांच्या बहिणीची भूमिका साकारली होती. त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात नाटकापासूनच झाली. डार्लिंग डार्लिंग हे त्यांचं नाटक फारच लोकप्रिय ठरलं. या नाटकातल्या भूमिकेमुळे रुही यांना खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. 1973 साली जावई विकत घेणे आहे या चित्रपटातून त्यांनी मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. दादा कोंडके यांच्या पांडू हवालदार या गाजलेल्या चित्रपटात देखील त्या झळकल्या. यानंतर रुही यांनी मागे वळून पाहिलंच नाही. त्या हिंदी, मराठी चित्रपट, नाटकात झळकल्या. रुही आणि लक्ष्मीकांत यांची पहिली भेट वेडी माणसं या नाटकाच्या दरम्यान झाली. मात्र नाटक फार काही चाललं नाही. त्यानंतर पुन्हा एकदा कशात काय लफड्यात पाय या नाटकाच्या निमित्ताने ते एकत्र आले. याच दरम्यान दोघांचे सूत जुळले. laxmikant berde यांना ज्या नाटकामुळे प्रसिद्धी मिळाली त्या शांतता कोर्ट चालू आहे या नाटकात देखील दोघांनी एकत्र काम केलं. 1983 साली रुही आणि लक्ष्मीकांत यांनी लग्न केलं. रुही ही लक्ष्मीकांत यांच्या आयुष्यातली खरी लक्ष्मी ठरली. लग्नानंतर लक्ष्मीकांत यांची कारकिर्दीची गाडी सुसाट सुटली. या काळात रुही मराठी इंडस्ट्रीमधील मोठ्या स्टार होत्या. मात्र लग्नानंतर laxmikant berde यांच्या करिअरला उभारी येताना पाहून रुही यांनी अभिनय कारकिर्दीला काही काळ ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला. लोकप्रिय अभिनेत्री असून आणि नाटकाच्या सिनेमांच्या ऑफर येत असताना देखील आपल्या पतीसाठी त्यांनी घर संसारावर अधिक लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं. मात्र रुही आणि लक्ष्मीकांत यांचा संसार फार काळ फुलू शकला नाही आणि 15 वर्षांच्या संसारानंतर अखेर काळाने घात घातला. एक दिवस ruhi berde यांना अंधेरी येथे त्या गाडीमधून प्रवास करत असताना त्यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास सुरू झाला. त्यामुळे त्यांच्या ड्रायव्हरनं त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र काही दिवसांच्या उपचारानंतर 5 एप्रिल 1998 रोजी रुही यांचे निधन झाले. रुही यांच्या जाण्याने laxmikant berde यांच्या मनावर फार मोठा अपघात झाला. ते फार हलून गेले होते. laxmikant berde यांची जवळची मैत्रीण लेखिका वसुंधरा साबळे यांनी आपल्या ब्लॉगमध्ये म्हटलं आहे की रुही खरंच लक्ष्याची लक्ष्मी होती. तिच्या पायगुणाने लक्ष्या प्रसिद्धीच्या आणि ऐश्वर्याच्या शिखरावर पोहोचला. तिच्या जाण्याने लक्ष्य खचून गेला होता. तो इतका की नंतर त्याने कधीच उभारी धरली नाही. तो बरेच दिवस मित्रांशी बोलतच नव्हता. रुही गेल्यावर स्मशानातील अग्नी देताना तिच्या अंगावर एकही अलंकार न काढू देणारा लक्ष्या तिच्या पार्थिवासमोर निशब्द उभा होता.